की जय जिजाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे तुमचं आमचं नातं काय? रक्ता रक्तात भिनलंय काय? शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याला न्याय, अरे शेतकऱ्याला न्याय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मराठा मावळा संघटनेचा, मराठा मावळा संघटनेचा.
अरे या दळबद्री सरकारचं करायचं काय? अरे या दळबद्री सरकारचं करायचं काय? शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याची भरपाई, शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याची भरपाई. अरे या दळबद्री सरकारचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
शेतकऱ्याला हेक्टरी 50,000. अरे शेतकऱ्याला हेक्टरी 50,000. महाराष्ट्रामध्ये दुष्काळ जाहीर, महाराष्ट्रामध्ये दुष्काळ जाहीर. अरे छत्रपतीचं शिवरायांचं स्मारक मुंबईत. अरे छत्रपतीचं शिवरायांचं स्मारक, छत्रपती शिवरायांचं स्मारक. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की. या महाराष्ट्रामधला जो शेतकरी आहे, या महापुरामुळं शेतकरी नागावला गेलेला आहे. शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती अतिशय खालावलेली आहे. त्यामुळं सरकारनं शेतकऱ्याला भरीव अशी मदत केली पाहिजे. जेही आत्ता सरकारनं 28,500 रुपयाची मदत केलेली आहे हे तुटपुंजी आहे. त्यामुळे शेतकरी खुश नाही. शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि या 28,500 हे भरून निघत नाही. त्यामुळे आम्ही सरकारला विनंती करतो, जाहीर आवाहन करतो की दिवाळीपूर्वी प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 रुपये द्यावे. त्यामुळं हा बळीराजा दिवाळी साजरी करू शकेल. त्याचबरोबर आमची दुसरी मागणी आहे की प्रचंड असा पाऊस या मराठवाड्यात पडलेला आहे आणि त्यामुळं या मराठवाड्यामध्ये कमीत कमी ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी आम्ही सरकारकडे करत आहोत. त्याचबरोबर मागच्या निवडणुकीच्या काळामध्ये सध्याच्या सरकारनं या सगळ्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की जर आम्ही सत्तेमध्ये आलो तर पहिला ठराव आम्ही घेऊ की शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करू. परंतु आता वर्ष होत आलेलं आहे, परंतु या सरकारनं एक ब्र शब्द देखील शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा केलेला नाही. त्यामुळं आमची मागणी आहे, मराठा मावळा संघटनेची मागणी आहे आणि मागणी राहणार की शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे आणि शेतकऱ्याला नवीन कर्ज मिळून हे झालेलं नुकसान त्याला भरून मिळालं पाहिजे. त्यामुळं शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करा ही अशी आमच्या या ठिकाणी मागणी आहे. त्याच वेळेस मागच्या 10 वर्षापूर्वी मुंबईमध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी मुंबईमध्ये अरबी समुद्रात येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य स्मारकाचं भूमिपूजन केलं. अनेक नद्याचं पाणी आणलं, माती आणलं, परंतु 10 वर्ष झाले तिथं आताच आमच्या भरतरावनी सांगितलं, वीट देखील त्यांनी तिथं रचलेली नाही. म्हणजे 10 वर्ष झालं तुम्ही महाराष्ट्राचा अपमान करतायत, मराठी माणसाचा अपमान करतायत, तर मराठी माणसाचा अपमान आम्ही सहन करणार नाही. त्यामुळे आमची मागणी आहे की छत्रपती शिवाजी महाराजाचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं भव्य असं स्मारक मुंबईच्या अरबी समुद्रात झालं पाहिजे, नाहीतर आम्ही तुम्हाला सोळोकी पळो केल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळेस तसंच आमची दुसरी मागणी आहे, या महाराष्ट्रामध्ये ज्या कृषी उत्पन्न बाजार समिती आहेत या बोटावर मोजण्या इतके श्रीमंत आहेत, बाकी गरीब आहेत, शेतकऱ्याचे आहेत, त्यांना सरकारनं अनुदान दिलं पाहिजे. आणि जर सरकारनं त्यांना अनुदान दिलं तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मुलांसाठी वसतिगृह ते महाराष्ट्रात उभा करतील. त्यामुळे सरकारनं बाजार समितीला अनुदान द्यावं अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून मराठा समाजातील गरिबांना आर्थिक बाबीने उभं करण्यासाठी सरकारचा जो प्रयत्न आहे, परंतु ह्या ज्या बँका आहेत या बँका कुठे तर लोन देत नाहीत, त्यांच्या फायली अडवतात. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांना विनंती करायची आहे की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून ज्या फायली वेगवेगळ्या बँकेमध्ये होत आहेत त्या बँकेतल्या मॅनेजरला तुम्हाला सांगणं आहे की कुठलीही आर्थिक अण्णासाहेब पाटलाची फाईल अडवता कामा नये. जर अडवली तर इथून पुढं आम्ही सगळ्या बँके मॅनेजरला सांगतोय, जर सरकारनं नाही सांगितलं, सरकारनं नाही ऐकलं, जर बँकानं नाही ऐकलं तर इथून पुढं बँकेच्या मॅनेजरला मराठा मावळा तोंडाला कळ फासल्याशिवाय राहणार नाही. कारण कसल्याही परिस्थितीत आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या, सर्वसामान्य माणसाच्या फायली झाल्या पाहिजे आणि एखादा मॅनेजर जर फायली आमच्या अडवत असेल तर धडा धडा शिकवण्याचं काम मराठा मावळा संघटनेचे मावळे या ठिकाणी करतील. त्याचबरोबर या महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्याची कर्जमाफी करावी, हेक्टरी 50,000 रुपये द्यावे, अशा सगळ्या मागण्या घेऊन या ठिकाणी मराठा मावळा संघटनेतर्फे भव्य असे निदर्शन करण्यात येत आहे.
भवानी.
या सगळे मागे या, सगळे करे असं या पाठीमागे मागे या, असं पांगू नका, या.
मराठा मावळा संघटनेतर्फे आज निदर्शन या ठिकाणी यासाठी ठेवले होते. अरबी समुद्रामध्ये मोदी साहेबांनी 10 वर्षापूर्वी कुठल्या कुठल्या नद्यांचे पाणी आणून तिथं भूमिपूजन केलं होतं, पण कुठं गेलं ते पाणी, कुठं गेलं ती वीट? ती बघण्यासाठी शिवजयंतीच्या आदल्या दिवशी मराठा मावळा संघटनेतर्फे अरबी समुद्रात आम्ही उतरणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
फोटोवाला, फोटोवाला.